विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1969 यामध्ये अधिक सुधारणा करण्यासाठीचा विधेयक. मी सकाळी सुद्धा या सदनामध्ये मुद्दा मांडला होता, त्याचा उल्लेख भाईंनी केला. विधेयक क्रमांक 33 हे
34 34 ना?
34 हे मागच्या वेळा या सभागृहामध्ये आलं होतं, खाली मंजूर झालं आणि वरती ते विधान परिषदेमध्ये आल्यानंतर आम्ही सगळे जणांनी, मी असतील, भाई असतील, त्यानंतर सचिन भाऊ असतील आणि सगळ्या भाऊ लोकांनी हे विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवा अशा प्रकारची विनंती केल्यानंतर हे विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलं गेलं. आणि हे विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवल्यानंतर या बाबतीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या कमिटी जी अपॉइंटमेंट केली होती त्याची एकच बैठक झाली. त्याच्यानंतर परत या बैठकीचा कुठेही निर्णय झाला नाही. बऱ्याच लोकांना बोलवलं, त्यांची मतं जाणून घेतली आणि त्याचा आधार घेऊन सुधारित विधेयक येईल असं मला वाटलं होतं, पण आपण ते मागचं विधेयक रद्द केलं आणि नवीन विधेयक आपण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि ते विधेयक असताना मी सकाळी म्हणालो होतो की मला अपेक्षा होती की काल या विधेयकाच्या संदर्भातली चर्चा ही विधिमंडळातून होईल आणि वरती हे विधेयक शेवटी आपल्या प्रथा परंपरेनुसार हे वरती विधान परिषदेनंतर येईल, परंतु दुर्दैवाने अशा प्रकारचं या ठिकाणी चर्चा झाली नाही आणि वरून आता हे विधेयक परत खाली जाणार आहे. आता मी माहिती घेतली तेव्हा ते म्हणाले की खाली एखादं पटकन विधेयक होईल, पण इथं वरती बरेच कामगार नेते आहेत आणि त्यांची चर्चा झाल्यानंतर त्यांच्या सूचना, नवीन मंत्री झालेले आहेत फुंडकर साहेब, तुमचं अभिनंदन, आणि तुम्हालाच पहिले हे विधेयक द्यायला लागलं त्याबद्दल पण तुमचं अभिनंदन. सभापती महोदय, खरं म्हटलं तर एकनाथ शिंदे साहेब गेले इथे, बाईंनी त्यांना उल्लेख केला होता. एकनाथ शिंदे थोडे भावनिक आहे असं मी म्हणतो. तुम्ही मगाशी सांगितलं बाईंनी त्यांना विरोध नाही केला, त्यांना बाईंना अपेक्षा अशी होती की एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला या अशा प्रकारचं विधेयक येतील ना तेव्हा ते प्रखरतेने पहिला विरोध करतील अशी अपेक्षा होती. पण आम्हाला असं वाटलं होतं की भावनिक आणि दुसरा त्यांचा एक कॉन्टॅक्ट असा आहे की एकनाथ शिंदे ज्या दरे गावाने जावली खोऱ्यातून येतात तिथले सगळ्यात जास्त कामगार हे माथाडी कामगार त्यांच्या विभागातून येतात, सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यातून. आणि म्हणून ते असते तर मी त्यांना फार बोललो असतो आणि ते एखाद्या वेळा माझं ऐकून ते लगेच बोलले असतं की हे विधेयक मी मागं घेतो, परंतु ते गेले निघून आता. त्यामुळे भरतजी गोगावले जे आहेत त्यांनी आता हा निरोप खाली पोचवावा. आणि मला वाटतं की मी ते नेहमी म्हणतो, नायक पिक्चर बघतो, नायक पिक्चर एक झाला होता बघा, त्यांना असं वाटतं, तसं मी त्यांना बोललो की एक दिवसाचा मुख्यमंत्री केल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतले तसं 2 वर्षाच्या उदय सामंत ची परवानगी घेऊन मी म्हणतो, तसे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कॉमन मॅनचा जो चेहरा दाखवायचा अशा प्रकारचा प्रयत्न केला. तर मला अपेक्षा होती की ते आताच्या माथाडींच्या या असलेल्या महत्वाच्या कायद्याच्या संदर्भातून त्यांनी ही भूमिका ऐकून, कारण ते सदनाचे नेते आहेत आणि ते सदनाचे नेते म्हणून त्यांनी ह्या ठिकाणी बिलाला संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवा अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणाने मी व्यक्त करतो. सभापती महोदय, महाराष्ट्र हे राज्य अनेक कायदे करणारं एक राज्य म्हणून ओळखलं जातं. या राज्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी कामगार नेते म्हणून या ठिकाणी नेतृत्व सुद्धा केलेलं आहे. एक काळ असा होता की या राज्यामध्ये कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील असतील, डॉक्टर दत्ता सामंत असेल, त्याचबरोबर जॉर्ज फर्नांडिस असतील, असे दिग्गज नेते होते की महाराष्ट्राची सगळी नाडी जी होती या नेतृत्वाच्या हातात होती, जेणेकरून राज्याच्या राजकारणातलं सुद्धा समीकरण बदलण्याची ताकद त्या दिग्गज नेत्यांना, म्हणजे अगदी सखा पाटलांसारखं नेतृत्व पहिलं उभं राहिलं. आणि आपण जर बघितलं तर 105 हुतात्मे झालेल्या इथं महाराष्ट्राची ओळख ही नेहमी आम्ही बघितलं तर त्या स्मारकाकडे बघतो, तिथं कामगार आणि शेतकरी एकात हातात हात घालून ते आमचं एक बोधचिन्ह आहे महाराष्ट्राच्या ओळखीचं. हे राज्य 105 हुतात्म्यांनी दिलेल्या बलिदानातून महाराष्ट्रातल्या असलेल्या सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कामगाराच्या हिताचं राज्य चालवेल यासाठी त्यांनी हुतात्मत्व पत्करलं, अशा प्रकारचं राज्य म्हणून त्याची ओळख आहे. अनेक कायदे झाले आणि रोज आपण बघतोय या विधिमंडळामध्ये सुद्धा नवीन नवीन कायदे आता गेल्या काही वर्षापासून बघतो. मी फरक एवढा दाखवतो की त्यावेळेला कायदे होत होते ते कायदे सर्वसामान्य लोकांसाठी सभापती महोदय व्हायचे आणि आत्ताचे कायदे वेगवेगळ्या खात्याचे जे येतात ते व्यवसाय वाढवण्यासाठी, कॉलेज वाढवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेला प्राधान्य देण्यासाठी कायदे येत आहेत. हे दादा इथं आहेत. खरं म्हणलं तर त्यांनी येणाऱ्या स्पर्धात्मक युगातून काहीतरी खाजगी विद्यापीठांचे सुद्धा आपण निर्णय दादा घेतले. मला असं वाटतं की यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बदल व्हायला लागला का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विषयाचं गांभीर्य एवढ्यासाठी सांगतो की कायदा बनवताना फार कष्ट करावं लागतं.
कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील असतील, पाटील साहेबांनी ज्यावेळेला हे आंदोलन केलं, एका गोदी कामगार म्हणून, क्रेन ऑपरेटर म्हणून ते आले आणि सह्याद्रीच्या कुशीमधले असलेले सगळे माथाडी कामगार त्यावेळा हमाली म्हणून काम करत होते. तिथल्या असलेल्या मुकादमाच्या असलेल्या फाड्यावर त्या ठिकाणी त्यांना रोजचा त्या ठिकाणी मोबदला मिळत होता, तो वाटून घेतला जात होता. अगदी सह्याद्रीच्या दुष्काळी भाग, डोंगरी भाग हा त्याला प्राधान्य होतच, पण जम्मू काश्मीरचे कामगार सुद्धा अगदी तिथून या माथाडी कामगारांसाठी येत होते. फार मोठी लढाई केली की काय एका दिवसामध्ये हा कायदा जन्माला आला नाही. त्यावेळा अण्णा मद्रासी म्हणून एक त्या ठिकाणी बीपीटीच्या आणि त्या हद्दीमध्ये असणारा एका व्यापाऱ्यांनी, मालकांनी त्याचा वापर केला. संकट फार त्यांच्यावर आली, पण त्यांनी एक फार मोठी जिद्द निर्माण केली. एक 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 कामगार गोळा करून लाखोची संघटना उभी केली आणि त्या आंदोलनाचं प्रतीक एवढं झालं, या देशामध्ये एक कामगार असला तरी त्याला कायदा बनवणारा राज्य हे महाराष्ट्र राज्य म्हणून ओळखलं गेलं. आणि त्यावेळचा संघर्ष जर आपण पाहिला, त्यावेळेला राज्यकर्त्यांचा आशीर्वाद, राज्यकर्त्यांचं पाठबळ हे फार महत्वाचं होतं आणि फार अशक्य गोष्ट होती. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये 10,000, 5,000, 20,000 कामगार असले की त्या कंपनीच्या कामगारांना न्याय देण्याच्या संदर्भामध्ये युनिटी असल्यानंतर संघटना करणं अवघड नाही. पण एखाद्या ठिकाणी एक कामगारापासून हजारो कामगारांना न्याय देण्याच्या संदर्भातला निर्णय घेणं ही अशक्यप्राय गोष्ट होती. अण्णासाहेब पाटलांचं जी काय जिद्द होती त्या जिद्दीच्या माध्यमातून त्यांनी हा कायदा जन्माला आणण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. आणि हे कष्ट करत असताना सभापती महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, त्यावेळचे राज्यकर्ते आपल्या मातीतला माणूस आला म्हणून, तो गिरणी कामगार असेल, तो माथाडी कामगार असेल, तो बेस्टचा कामगार असेल, त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी आपल्या अधिकाराचा उपयोग या लोकांसाठी करण्याचा प्रयत्न केला, हे सुद्धा तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून ज्यावेळेला हा कायदा बनवला गेला तेव्हा वसंतराव नाईक होते, नाशिकराव तिरपुडे होते, त्याचबरोबर तिडके साहेब होते, आदरणीय नरेंद्रजी तिडके साहेब होते, स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब होते, वसंतदादा होते, शंभूराज देसाईंचे, बाळासाहेबजी देसाई वगैरे हे सगळे दिग्गज मंडळींनी त्या ठिकाणी अगदी काल परवापर्यंत शरद पवार साहेबांचा फार मोठं प्रेम ह्या माथाडी कामगारावर, गिरणी कामगारावर, सगळ्यावर. आणि म्हणून ज्या ज्या वेळा या लोकांचा प्रश्न येतो, या मुंबईची ओळख जी आहे ही मुंबईची ओळख या असलेल्या श्रमकारी कामगारांच्यामुळे आहे हे लक्षात घेऊन एक चांगल्या प्रकारचे त्यांना मदत आणि राज्यकर्त्याचं पाठबळ प्रचंड प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न त्यावेळेला या राज्यकर्त्यांनी केला आणि म्हणून हा कायदा या ठिकाणी जन्माला आला. आपण जर बघितलं तर त्यावेळा हा कायदा जन्माला आला त्यावेळा स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं फार मोठं योगदान होतं आणि त्या योगदानाच्या माध्यमातून त्यांनी हा कायदा प्राधान्याने करण्यासाठी एक समिती नेमली आणि ती समितीने हे काम करत करत हा कायदा बनवण्याचा प्रयत्न केला. अवघड काम होतं, कारण एक कामगारापासून त्याचा मालक, त्या मालकाला एकत्र करायचं, मग वेगवेगळे उद्योग, कधी खोका कामगार, ट्रान्सपोर्टचा कामगार, लोखंडी जाताचा कामगार, त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रोसरीचा कामगार, अनेक कामगारांचा असलेला विस्तृत अशा प्रकार कापड बाजार होता, अनेक उद्योग या ठिकाणी होते आणि तिथं लोडिंग अनलोडिंग करणारी माणसं होती. त्या माणसांना एकत्रित करून महाराष्ट्रातली सर्वात मोठी बलाढ्य संघटना कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांनी बनवली आणि त्यावेळेला फार मोठे संघर्ष झाले. एवढा सहजासहजी हा कायदा झाला नाही, एवढ्या सहजासहजी मालकांनी ते मान्य केलं नाही, परंतु त्याला पाठिंबा दोन सरकारचा आणि एकसंघतेचा होता आणि त्यामुळे हा कायदा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या थोर पुरुषांनी, ज्या ज्या नेत्यांनी या कायद्याला या ठिकाणी पाठबळ दिलं, याचबरोबर देशातले पहिलं राज्य असं होतं की या देशातल्या पहिल्या राज्याने या असलेल्या माथाडी कायद्याला जन्म दिला. कदाचित दादा आपल्याला कल्पना नसेल, या माथाडी कायद्यासारखा कायदा करावा, आता तुम्ही याला सूट काढण्याचा प्रयत्न करताय, पण या माथाडी कायद्यासारखा कायदा करावा म्हणून ऊसतोड कामगारांना माथाडी कायदा लागू करावा म्हणून तुमच्या सरकारने हा प्रस्ताव आणला, घरेलू कामगारांना कायदा करावा माथाडीचा म्हणून तुमच्या प्रस्ताव सरकारने आणला. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आपण एका बाजूला कायदा मोडीत काढायचा म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला माथाडी कायद्यासारखा इतर लोकांना सुद्धा आपल्याकडं कव्हर करून घेण्याचा प्रयत्नासाठी हा कायदा लागू करावा अशा प्रकारची शिफारस करतो. हे श्रीकांत भारती फार त्या ठिकाणी दुहेरी भूमिका होती असं मला वाटतं. आणि म्हणून या असल्या कायद्याला महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये 14 बोर्ड या मुंबई आणि उपनगरामध्ये झाली आणि प्रत्येक राज्यामध्ये असलेल्या जिल्ह्यामध्ये एक एक ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये बोर्ड निर्माण करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला.
कायदा बनवणं फार सोपं नव्हतं. एखादी गोष्ट बनवायची त्याला अवघड असतं, पण तोडायची म्हटल्यावर एका मिनिटात तुटली जाते. प्रचंड प्रमाणामध्ये या कायद्यासाठी अभ्यास करण्यात आला. कायद्याच्या त्रुटी कुठल्या राहू नये याच्यासाठी अभ्यास केला आणि त्याचबरोबर या कायद्याची अंमलबजावणी करत असताना एक एक माणूस जोडत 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 हा कायदा पूर्णपणाने अंमलबजावणीसाठी या ठिकाणी वापरण्यात आला. सभापती महोदय, या माथाडी कायद्याचा अभ्यास खरं म्हटलं तर नुसतं इतर राज्यांनी सुद्धा केला, आपल्या राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा कायदा लागू करावा अशा प्रकारचा अभ्यास गट सुद्धा या ठिकाणी आला. एवढंच नव्हे तर परदेशातल्या असलेल्या लोकांनी सुद्धा माथाडी कायद्याच्या अभ्यासासाठी या ठिकाणी दौरे केले, निरीक्षण केलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माथाडी कामगारांच्या कायद्यावर, असंघटित कामगारांच्या कायद्यावर PhD व्हावी म्हणून अनेक लोकांनी याचा अभ्यास करून त्याच्यावर त्या PhD मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. एखादा विषय घेतल्यानंतर तो विषय हा किती त्या ठिकाणी अभ्यासासाठी योग्य आहे याचा विचार केल्याशिवाय कोण अशा प्रकारचा अभ्यास करत नाही. पण तशा प्रकारचा अभ्यास सुद्धा करणारी मंडळी या राज्याने पाहिली. या देशामध्ये शेवटच्या वेळेला सुद्धा हा देशभरामध्ये कायदा व्हावा ही आमच्या संघटनेच्या आमच्या नेत्यांनी आम्ही सगळ्यांनी मागणी केली. एवढं हे वाढवण्याचा प्रयत्न ज्या वेळा होत होता त्याच वेळा राज्यामध्ये ज्या कायद्याचा जन्म झाला त्याच कायद्याला मोडून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय का ही शंका या ठिकाणी उपस्थित व्हायला लागलेली आहे. सभापती महोदय, आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो, या राज्यामध्ये अनेक कायदे झाले. कामगार कायद्यांना, केंद्रीय कायद्याला ज्या वेळेला अनेक कायदे होतात त्याची अंमलबजावणी करणारा पहिलं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. आणि महाराष्ट्र राज्याने आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या कायद्याची अंमलबजावणी केली त्यामुळे गरिबांना संरक्षण देण्याच्या संदर्भामधला निर्णय झाला असं मी अभिमानाने सांगेन. मी मागच्या याचा उल्लेख एवढ्यासाठीच केला की त्यावेळच्या राज्यकर्त्याची भावना ही तिथल्या असलेल्या महाराष्ट्रातल्या भूमीतल्या किंवा कष्ट करणाऱ्या माणसांच्या संदर्भामधली संवेदनाशील होती. हे काय